नमस्कार मित्रांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं स्वागत करतो आणि त्यामध्ये आता शिवा ही रॉकीसोबत बोलत असते. रॉकीसोबत बोलत असताना आता रॉकी काहीच बोलत नाही हे बघन आता शिवा म्हणते की रॉकी काहीच कसा बोलत नाही. तर आता रॉकी हा स्वतःला सावरतो आणि म्हणतो की हा बोल ना शिवा. तेव्हा आता रॉकीचा आवाज लक्षात येताच आता शिवा म्हणते की रॉकी तू ठीक आहेस ना? आणि आता शिवा म्हणते की रॉकी तू टेन्शन घेऊ नकोस, सगळी आता व्यवस्थित तयारी करून आता व्यवस्थित जा आणि आता सगळं काही व्यवस्थित होणार आहे. आणि शिवा म्हणते की ठेवू का आता phone, bye, all the best करत आता शिवा फोन ठेवते. आणि तेवढ्यात आता फोन ठेवताच आता बाकीची पाना गँग म्हणतात की रॉकी तू शिवाला का नाही सांगितलं? तेवढ्यात आता रॉकी म्हणतो कसं सांगणार? तर आता स्टेपनी म्हणतो की रॉकी एक गोष्ट लक्षात ठेव, आपल्याला जर भूक लागली तर अगोदर शिवाला कळतं. रॉकी म्हणतो की अरे मी तिचा तर विश्वास तोडला आणि तुमच्या सगळ्यांचा देखील विश्वास तोडला, तेव्हा मी शिवाला कसं सांगू? आणि त्यानंतर आता संपदा म्हणते की रॉकी तिला कधीतरी सांगावंच लागेल ना. तेवढ्यात आता डिप्पर म्हणतो की आत्ता शिवाला सांगायला नको, नाही तर तिला आत्ताच त्रास होईल. डिप्पर म्हणतो की आत्ता तिचा संसार कुठेतरी सुरू झाला आहे आणि आत्ता तिला सांगितलं तर उगाच तिला अजून त्रास होईल. आणि तेवढ्यात आता रॉकी म्हणतो की पण आता ट्रेनिंग कशी करायची? आणि विचार करत आता रॉकी म्हणतो की माझ्याकडे एक आयडिया आहे, माझे मार्क्स चांगले आहे, तेव्हा मी त्यांना सांगेन की माझी ट्रेनिंगला तुम्ही सुरुवात करा. तर पाना गँग म्हणतात की ही सुद्धा चांगली आयडिया आहे. आणि लगेच आता स्टेपनी म्हणतो की पण हे सगळं होईपर्यंत शिवाला हे काहीच कळू द्यायचं नाही. तर सगळेजण आता होकार देतात. आणि आता संपदा म्हणते की हे सगळं माझ्यामुळे झालं. तर आता रॉकीचा हात मोडलेला असतो आणि रॉकी त्या मोडलेल्या हाताकडे आता बघू लागतो. आणि इकडे आता शिवा विचार करते की रॉकीला मी एवढं काही बोललं, आज त्याला जायचं होता, पण तो जात असताना माझ्या समोर एक शब्द देखील कसा काही बोलला नाही, याचा विचार आता शिवा करू लागते. आणि काय झालं असेल असा विचार आता शिवा करत असताना गॅस तसाच चालू असतो आणि तेवढ्यात उर्मिला तिथे येत आता गॅस बंद करते आणि म्हणते की शिवा तुझं लक्ष कुठं आहे? आणि आता उर्मिला म्हणते शिवा तू कसला विचार करतेस, अगं आता सगळं काही छान होत आहे आणि तुझ्या प्रेमाने तू एकदा पुन्हा सीताईला जिंकशील याची मला खात्री आहे. आणि आता उर्मिला म्हणते शिवा मला खरंच तुझा अभिमान वाटतोय आणि मला वाटतंय की तू माझीच मुलगी आहे. आणि आता लगेचच उर्मिला म्हणते की देवाकडे आता मी एकच प्रार्थना करते, तुझ्या वाट्याला ना कुठली संकट यायला नको. आणि तेवढ्यात आता लगेचच शिवा म्हणते की काकू तू काहीच काळजी करू नकोस, या घरावरती आता कुठलीही संकट येणार नाहीत. आणि तेवढ्यात आता उर्मिला म्हणते की तू घरात असताना आम्हाला कोणत्याच संकटाला घाबरण्याची गरज नाहीये. आणि इकडे आता तेवढ्यात संपदा ही घरी आलेली असते. संपदा घरी येताच आता लक्ष्मण संपदा समोर येत म्हणतो की संपदा तू कुठे गेली होतीस? तेव्हा आता घाबरलेली संपदा म्हणते की बाबा मी मैत्रिणीकडे गेली होतीस. तेवढ्यात आता लक्ष्मण म्हणतो की हे बघ संपदा, तू माझ्याशी खोटं बोलू नकोस, खरं सांग मला तू कुठे गेली होतीस. आणि लक्ष्मण आता पुन्हा संपदाला विचारतो तर संपदा म्हणते की मी कॉलेजला गेले होते. तेवढ्यात आता सुहास आणि कीर्ती तिथे येतात आणि कीर्ती आता संपदाला धरत म्हणते की काका, तू काय बोलतोयस? आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते की काका, मी कॉलेजलाच गेले होते. तर तेवढ्यात कीर्ती म्हणते, संपदा, तू जा बरं अगोदर तुझ्या रूममध्ये आणि फ्रेश हो. आणि तेवढ्यात आता संपदा जाताच इकडे कीर्ती म्हणते की मी तुला सांगितलं होतं ना काका, आत्ताच हा विषय बोलायला नको म्हणून. तर लक्ष्मण म्हणतो की शिवासमोर हा विषय बोलायला नको असं मी म्हटलं होतं, हिच्यासमोर नाही, हिला तर जाब विचारायलाच हवा. सुहास म्हणतो, काका, तू उगाचच तिच्यावरती कशाला आवाज चढून बोलतोयस, त्याने ती काही खरं सांगेल का? आणि इकडे आता आशू आणि शिवा दोघेही बेडरूममध्ये येतात. प्रेमाने आशू आता बेडरूममध्ये येतात, शिवाला आपल्या मिठीत घेतो. तर शिवा म्हणते की अरे वा, आज खूप खुश दिसतोयस आशू तू. आणि तेवढ्यात आता प्रेमाने आशू जवळ येतात. शिवा म्हणते की आशू, तू तर आता रोमॅन्टिक होत चाललाय आणि तू घाबरत नाही का? मला माहिती आहे तू झुरळाला सुद्धा घाबरतोयस. आशू म्हणतो की मी कुणालाच नाही घाबरत. आणि तेवढ्यात आता आशू म्हणतो की मी तुला आता दाखवून देतो, मी कुणालाच नाही घाबरत. शिवा म्हणते की नको नको, आत्ता नको, कारण आत्ता मला काम आहे. आणि आता आशुतोष तुला रोमांस दाखवतो बघ शिवा. शिवा म्हणते की तेच तर मी तुला सांगते, सगळ्यांसमोर तू गप्प असतो आणि माझ्यासमोर असा मग रोमांस दाखवतो. आणि तेवढ्यात आता शिवा सुद्धा खुश होते आणि म्हणते की मग ये लवकर आशू. आणि शिवा बाहेर जाते. शिवा आता लाजून चूर होऊन आशूकडे बघते, तर आशू सुद्धा खूप खुश झालेला असतो. आणि इकडे आता पुन्हा देसाईंच्या घरी सगळेजण जेवायला बसलेले असतात. संपदा मात्र रॉकीचाच विचार करत तिथे बसलेली असते आणि चेहरा पडलेला असतो. कीर्ती आता लगेचच आता सुहासला थोडाशी खुणवते आणि धक्का मारत म्हणते की संपदाचा चेहरा ना आत्ताच थोडासा पडलाय, तेव्हा आपण थोडासा धक्का द्यायला हवा, गाडी आपोआप सुरू होईल. आणि तेवढ्यात आता सुहास म्हणतो की थांब, आशूला येऊ दे आणि मग अजून जास्त मज्जा येईल. पटकन आशू आता जेवायला येऊन बसतो. तर शिवा आता सगळ्यांना वाढू लागते. तेव्हा आता आशू म्हणतो, शिवा, अशी काय करतेस, तू सुद्धा माझ्या शेजारी येऊन जेवायला बस. इकडे आता आशू म्हणतो, शिवा बस बरं, आपण एका ताटात जेवूयात. आणि प्रेमाने आशू आता शिवाला शेजारी बसवतो. तर आता सीताई त्यांच्याकडे बघू लागते. आणि इकडे आशू आणि शिवा दोघेही जेवायला बसलेले असतात. तेव्हा दोघेही प्रेमाने एकमेकांच्या तोंडात घास भरवतात. तर आता सीताई त्यांच्याकडे बघत असते आणि आता दोघेही खूप खुश झालेले असतात. आणि त्यानंतर आता सीताई ही बेडरूममध्ये येते. इकडे आता भाऊ सुद्धा बेडरूममध्ये आलेले असतात. तर आणि भाऊ त्यांच्या गोळ्या घेऊ लागतात. तेवढ्यात आता भाऊ सीताईकडे बघतात. तर सीताई विचारात पडलेली बघून भाऊ म्हणतात, सीताई कसला विचार करतेस? तर सीताई म्हणते की आशू आणि शिवाचा विचार करते. आणि तेवढ्यात आता भाऊ म्हणतात की म्हणजे तुला काय म्हणायचं? सीताई म्हणते की अहो, जेवायच्या वेळेस तुम्ही बघितलं नाही का, आशू आणि शिवा दोघेही एकाच ताटात, आणि बघितलं ना कसे ते जेवत होते ते, हे असं करायलाच हवं होतं का? आणि ते आता ऐकताच भाऊ हसू लागतात आणि म्हणतात की सीताई कसला विचार करतेस तू?
आणि आपले सुद्धा तीच गत होती, आठव ना तू. आणि आता भाऊ म्हणतात की त्यावेळेस सुद्धा तू तसंच म्हणायची, आपण एका ताटात जेवूया आणि मी नाही म्हटलो तर तू चिडायची, सीता आठव. आणि आता भाऊ उठून उभा राहत सीताईजवळ येतात आणि म्हणतात की सीताई, मला तुझं खरंच खूप अभिमान वाटला आहे, कारण स्वतःहून तू तिला ये म्हणून सांगितलंय. तेव्हा आता सीताई म्हणते की पण जरी मी तिला सांगितलं तर तिच्यात काडी मात्र सुद्धा काहीच बदल नाही आहे. तर आता सीताई म्हणते की ठीक आहे, मी तिच्याशी बोलेनच. तेवढ्यात आता भाऊ म्हणतात तू बोल तिच्याशी, पण वाद घालू नकोस. आणि सीताई म्हणते की भाऊ असं काय करताय, आपण एकत्र कुटुंबात राहतोय, मी वाद घालणार नाही पण तिच्याशी तर बोलणारच. आणि तेवढ्यात आता भाऊ जाऊ लागतात तर सीताई म्हणते कुठे चाललात? भाऊ म्हणतात की थांब, मी जेवणाचे ताट घेऊन येतो. तर सीताई म्हणते की अहो तुमचं काय चाललंय हे? भाऊ म्हणतात की इथे सगळ्यांसमोर तुला भरवता येणार नाही, तेव्हा आता मी तुझ्यासाठी इकडे ताट घेऊन येतो. तर सीताई आता लाजू लागते. आणि इकडे आता शिवा ही झोपायची तयारी करत असते आणि बेडरूमवर आलेली असते. तेवढ्यात आता आशू आता बेडवर येतो आणि प्रेमाने शिवाकडे बघू लागतो. आणि आता आशू म्हणतो की शिवा काय चाललंय तुझं हे असं? आणि आशू म्हणतो की शिवा तू असं जागा चोरण्याचा का प्रयत्न करतेस? शिवा म्हणते मी कुठं जागा चोरायचा प्रयत्न करते, मी तर फक्त जागा करते. आणि आशू म्हणतो बघितलं का शिवा, मी घाबरत नाही आणि मी चॅलेंज पूर्ण केलं. शिवा म्हणते कसलं चॅलेंज? तर आशू म्हणतो एका ताटात सगळ्यांच्या समोर जेवणाचं चॅलेंज मी पूर्ण केलंय. आणि आता शिवा म्हणते की अच्छा, याला प्रेम दाखवणं म्हणतात का? तेव्हा आता आशू म्हणतो की अजून काय करायला हवं होतं मी. आणि त्यानंतर आता प्रेमाने शिवाचा हात धरून आता आशू म्हणतो की मी तर माझं चॅलेंज पूर्ण केलं, चार चौघात तुला घास भरून माझं प्रेम मी दाखवलं. आणि आता आशू म्हणतो की तुझी वेळ आहे बरं का. तेवढ्यात आता मग शिवा म्हणते मी काय करायचं? तर आशू म्हणतो की मी आता डोळे बंद करणार आहे आणि मग तू तुझं प्रेम व्यक्त करून दाखवायचंस. आणि पटकन आता आशू डोळे बंद करतो आणि आता शिवा ही आशूच्या जवळ जाऊ लागते आणि पटकन आशूच्या कानाखाली हळूचच मारते आणि म्हणते की छकुल्या. आणि शिवा लाजून चूर होते आणि बाजूला जाते. आशू आता डोळे उघडतो आणि म्हणतो की हे काय रे शिवा, आणि तुमच्यात असं प्रेम व्यक्त करतात का? तर शिवा म्हणते हो हो असंच करतात. आणि आता आशू म्हणतो की शिवा हे कसलं राव तुझं बोलणं, चार चौघात मला तू प्रेम व्यक्त करायला घाबरतो असे म्हणते आणि मग मी झुरळाला सुद्धा घाबरतो, चार चौघांमध्ये मी तुला सर्वांच्या समोर घासही भरवतो, मग मला तू असं का बोलतेस? आणि आता लगेच आशू आता त्याचे डोळे बंद करतो तर प्रेमाने शिवा आता आशूच्या गालाचा किस घेते. तर आता आशू खूप खुश झालेला असतो. आणि त्यानंतर आता आशू आणि शिवा दोघेही प्रेमाने बेडवरती झोपी जातात. आणि इकडे आता संपदा ही रॉकीला कॉल करते आणि म्हणते की रॉकी बरा आहेस ना तू? तेवढ्यात आता रॉकी म्हणतो की संपदा मी नाही जाऊ शकलो ट्रेनिंगला आणि माझं वर्ष वाया गेलं. ते ऐकताच आता संपदा म्हणते की म्हणजे काय बोलतोयस रॉकी आणि काय झालं?
आणि आता संपदा म्हणते काय झालं, तर रॉकी म्हणतो माझी आता बोलायची इच्छाच नाही. तेवढ्यात आता संपदा रॉकीला समजावत म्हणते की रॉकी आता तू शांत हो. आणि तेवढ्यात आता पाठीमागून लक्ष्मण तिथे येत आता संपदाचे ते बोलणे ऐकतो आणि पटकन आता लक्ष्मण म्हणतो की संपदा, आमच्या पाठीमागे तू अशी ही काय थेरं करतेस आणि आम्हाला सांगते शिकायला चाललीस आणि हे काय करतेस तू? तर आता फोनवर रॉकी ते सगळं लक्ष्मणचं बोलणं ऐकू लागतो. आणि आता लक्ष्मण म्हणतो की संपदा, हे तुझं काय चाललंय? आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते की बाबा, माझं त्याच्यावरती प्रेम आहे आणि मी काहीच चुकीचं केलं नाहीये. ते ऐकून आता लक्ष्मणला राग येऊन जोरात लक्ष्मण आता संपदाला मारण्यासाठी हात उगारतो. तर तेवढ्यात पाठीमागून उर्मिला तिथे येत आता लक्ष्मणला म्हणते की अहो हे काय चाललंय तुमचं? आणि पटकन आता लक्ष्मण त्याचा हात खाली घेतो. तर उर्मिला ते बघते आणि म्हणते हे सगळं काय चाललंय? रॉकी आता फोनवर ते सगळं ऐकत असतो. आणि तेवढ्यात आता संपदा म्हणते की मारा ना बाबा मला, का थांबलात, मारा मला. तर उर्मिला म्हणते की हे काय चाललंय? आणि लक्ष्मण म्हणतो की तेच तर तू आई आहे हिची, ही मुलगी बाहेर काय दिवे लावती ते तुला कळायला हवं ना. लक्ष्मण म्हणतो की एवढी मोठी झाली ही आता प्रेमात पडली आणि हिने प्रेमात पडून आपल्याला अंधारातच ठेवलंय, काहीच सांगितलं नाही. लक्ष्मण म्हणतो की मी सांगतो हे त्या दिवशी मला कीर्ती आणि सुहासने हिचे ते सगळे फोटो दाखवले. आणि लक्ष्मण आता सगळं काही उर्मिला आणि संपदासमोर सांगू लागतो. तर आता रॉकी ते फोनवर सगळं ऐकत असतो. आणि तेवढ्यात आता संपदा ही आता उर्मिला समोर रडतच येते आणि उर्मिलाला ते सगळं समजता जोराने उर्मिलासुद्धा संपदाच्या कानाखाली मारते. आणि तेवढ्यात ते ऐकून आता रडतच संपदा म्हणते की आई, खरंच आमच्या दोघांचं एकमेकांवरती प्रेम आहे आणि आम्ही दोघं असं टाइमपास नाही आहे करत. लक्ष्मण म्हणतो की वेळीच हिला आवरायला हवं होतं, नाही तर आज ही वेळ आलीच नसती. लक्ष्मण म्हणतो की आता संपदा तू घरातून पाय बाहेर काढायचा नाही, कारण वहिनीला अजूनही बरं वाटत नाही. उर्मिला म्हणते की खरंय आणि हिला आता घरातच ठेवायला हवं. आणि आता लक्ष्मण म्हणतो की उर्मिला हिला जे लागन ते घरातच आणून द्यायचं. तर संपदा म्हणते की बाबा फक्त मला आजच्या दिवस जाऊ दे या. तर आता लक्ष्मण म्हणतो की अजिबात जमणार नाही. आणि रागाने लक्ष्मण बाहेर निघून जातो. तेव्हा संपदा रडतच उर्मिलाला म्हणते की आई तू तरी मला समजून घे. आणि आता उर्मिला सुद्धा संपदावर रागावत म्हणते की संपदा तू खूप चुकीचं वागलीस, ही तुझी मैत्रीण होती का, का आमच्याशी खोटं बोललीस? आणि रागाने सुद्धा आता उर्मिला तेथून निघून जाते. आणि आता उर्मिलाने संपदाला बेडरूममध्ये कोंडून ठेवलेलं असतं.
तर आता रॉकी हा एकाच फोनने आता शिवासमोर सत्य आणून शिवा आता कीर्तीला भयानक शिक्षा देत आता संपदा आणि रॉकीला पुन्हा कशी एकत्र आणते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.